संसदीय लोकशाहीत संसद आणि विधिमंडळाला सर्वोच्च महत्त्व आहे. सर्वसामान्य जनता त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याकडे आशेने बघत असते, याचं भान ठेवून सदस्यांचं वर्तन असावं, असा सल्ला उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी दिला आहे. राज्य विधिमंडळाच्या सदस्यांना त्यांनी आज मार्गदर्शन केलं. विधिमंडळ ही एक संस्थात्मक व्यवस्था आहे आणि त्याला राजकारणाचा आखाडा बनवला जाऊ नये, असं ते म्हणाले. संसद आणि विधिमंडळाचा आपला इतिहास अत्यंत उज्ज्वल आहे. इथल्या माजी सदस्यांची भाषणं आजही संदर्भ म्हणून वापरली जातात, वाचली जातात, इतकी ती अनुकरणीय आहेत. मात्र आता संवादाची जागा केवळ गदारोळ आणि घोषणाबाजीनं घेतली, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. सभागृहातला शिष्टाचार आणि शिस्त हा लोकशाहीचा आत्मा आहे, मात्र त्याचा आता विसर पडल्यासारखा झालाय, असंही ते म्हणाले. अनेकदा समोरच्याचं म्हणणं ऐकून न घेताच ते फेटाळलं जातं, असं सांगत सर्वच पक्षांनी आत्मचिंतन करावं, असा सल्लाही त्यांनी दिला. सभागृहात बोलताना सदस्याला घटनेच्या कलम एकशे पाच अंतर्गत विशेष संरक्षण कवच असतं, त्यामुळे काहीही बोलता येऊ शकतं, मात्र या विशेषाधिकाराचा गैरफायदा घेतला जाऊ नये, या जबाबदारीचं भान ठेवावं, असंही त्यांनी सांगितलं. सभागृहांचे अध्यक्ष आणि सभापती यांचा सन्मान ठेवलाच गेला पाहिजे, असंही ते म्हणाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपराष्ट्रपतींनी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन केलं.